नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अशा प्रकारच्या या पाण्याच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचं झाकण आपण काढणार आहोत. हे झाकण आपल्याला लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलचा जो स्टिकर आहे तो आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो. आता आपण याचा स्टिकर काढून घेतलेला आहे. ही बॉटल आपल्याला आता वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकू केल्यामुळे बॉटल आपल्याला सहज कट करता येते. अशा पद्धतीने ही बॉटल मी कट करून घेत आहे. बॉटल आता येथे मी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर हा वरचा जो भाग आहे तो आपल्याला इथे लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता वरच्या बाजूने पुन्हा एकदा ही बॉटल आपण कैचीने अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सर्व बाजूने कट करून घ्यायची आहे. बॉटल आपण या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. कलर करण्यासाठी येथे मी अशा पद्धतीचा एक ब्रश घेतलेला आहे. ब्रशच्या सहाय्याने आपण या पट्ट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये या पद्धतीने हा ब्लू कलर करून घ्यायचा आहे. एकाआड एक पट्टी सोडत अशा पद्धतीने मी हा ब्लू कलर करून घेत आहे. तुम्हाला जे कलर करायचे असतील ते कलर तुम्ही येथे करू शकता. तुमच्या आवडीनुसार डिझाईन तुम्ही करू शकता. आता आपण ब्लू कलर करून घेतलेला आहे. येथे मी आता ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलर ज्या ठिकाणी आपल्याला पट्ट्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला डिझाईन करायची असेल तर डिझाईनसुद्धा तुम्ही करू शकता. सर्व बाजूने या पद्धतीने ग्रीन कलरच्या आणि ब्लू कलरच्या पट्ट्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या बॉटलच्या पट्ट्यामध्ये ग्रीन आणि ब्लू कलर करून घेतलेला आहे. आता इथे याच्यावरती थोडीशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने या पद्धतीने याच्यावरती लाईन करून घेत आहे. लाईनची डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे करायची असेल किंवा डॉट करायची असतील तरीसुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी सिंपल अशी याच्यावरती डिझाईन करून घेतलेली आहे. याच्यावरती केलेली डिझाईन सिंपल असली तरीसुद्धा किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग मी चमच्याचं स्टँड म्हणून करणार आहे. याच्यामध्ये आपण या पद्धतीने चमचे ठेवायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये पेन ठेवायचे असतील तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग करू शकता. येथे याचा उपयोग तुम्ही या पद्धतीने फ्लावर वेससारखा सुद्धा करू शकता किंवा प्लांटरसारखा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे याच्यामध्ये ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.